गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यात शिवभोजन थाळी बंद करण्यात येणार आहे. या अनुषंगानं शहरातल्या 11 शिवभोजन थाळी वाटप केंद्रावर सध्या उपासमारीची वेळ येणार आहे. गोरगरीब जनता या ठिकाणी शिवभोजन थाळीचा आस्वाद घेत असते. त्यामुळं आता आम्ही जेवायचं कुठं, असा सवाल त्यांनी राज्य सरकारला केला आहे. महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीच्या काळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवभोजन थाळी संपूर्ण राज्यात सुरू केली. 10 रुपयामध्ये गरिबाला पोट भरून जेवण देण्याचा उपक्रम महाविकास आघाडीच्या काळात नेत्यांनी घेतला होता. तसंच राज्यामध्ये शिवभोजन थाळी चांगल्या पद्धतीनं वाटपही करण्यात येत होतं. 10 रुपयाला थाळी आणि पोट भरून जेवण यात दिलं जातं, तर उर्वरित राज्य सरकारकडून शिवभोजन थाळी करून देणाऱ्यांना अनुदान दिलं जातं. त्यामुळं शिवभोजन थाळीमार्फत रोजगार निर्मितीही झाली होती. सर्वसामान्य कामगार वर्गातले आणि इतर नागरिक 10 रुपयामध्ये पोट भरून जेवतात. पण आत्ताच्या राज्य सरकारकडून शिवभोजन थाळी बंद करण्याचा विचार केला जातोय. त्यामुळं महायुती सरकारच्या विरोधात रोष उमटतोय. शिवभोजन थाळी बंद करू नये अशी मागणी शिवभोजन चालक आणि ग्राहकांनी केली आहे. गेल्या 5 महिन्यांपासून शिवभोजन थाळी व्यावसायिकांचं अनुदानही मिळालं नाही. तेही अनुदान मिळावं, रिपीट, तेही अनुदान मिळावं अशी मागणी सध्या होतीये. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं ही शिवभोजन थाळी सुरू केली आहे, ती बंद करू नये. महायुतीतले नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे विसरत आहेत का, असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. शिवभोजन थाळी कायमस्वरूपी सुरू राहावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपक्रमातला हा पहिला उपक्रम आहे. त्यामुळे शिवभोजन थाळी बंद करू नका. शिवभोजन थाळी बंद केली तर गोरगरीब लोक कुठे जाणार? त्यांचं नुकसान होईल.
काय चर्चा चालू आहे सध्या?
ते म्हणतायत आम्ही कुठे जायचं, आमच्याकडे एवढे पैसे नसतात आणि एवढं काम मिळत नाही आम्हाला. म्हातार गरीब लोक असतात, ते कुठे जाणार?
तुमच्याकडे आता किती कामगार आहेत?
आमच्याकडे 8 कामगार आहेत. कामगारांच्या ते चर्चा चालू आहे. शिवभोजन बंद झालं तर आम्हाला काम कुठं मिळणार?
तुम्ही ह्याच्या अगोदर काय करत होता?
मी घरीच होतो.
मग शिवभोजन थाळी चालू झाल्यामुळे तुमचा उदरनिर्वाह झाला का?
हो, झालं.
शिवभोजन थाळी बंद करू नका. आमच्या त्या गोरगरीब लोकांना कुठे जायचं? एक तर आम्हाला गोरगरीब म्हणजे आम्हाला आमच्या वयानुसार आम्हाला कोण काम तर देत नाही. आम्ही मिळवणार 10-20 रुपये आणि थाळी बंद की आम्ही जेवण कुठं जाणार ते सांगा आम्हाला पाहिजे.
आता केवढ्याला थाळी मिळते?
आता 10 रुपये शिवभोजन थाळी मिळते आम्हाला.
हां, पोटभरून जेवण मिळते.
हो, पोटभर मिळते.
पण आता सरकार हे बंद करायला लागले.
सर, बंद करू नका जेवण बंद. आम्ही जाणार कुठं?
आम्ही जेवायला जात, सरकार जर जेवण जर आम्ही जेवायला जाणार कुठं सांगा की? आणि आमच्या सगळ्या वयस्कर माणसांनी कोण कामाला ठेवत नाही, कामाला घेत नाही सर.
दिवस म्हणजे 20 रुपयामध्ये तुमचं दोन टाइम जेवण होते?
हो, नाही, एक टाइमच आहे.
सकाळी 10, संध्याकाळी 10.
सकाळी एक टाइम संध्याकाळी, हां, संध्याकाळी बंद असतं, पण एक टाइम सर. हेच आम्हाला सोय, नाही तर आम्हाला सरकारनं कुठला मार्ग सुचवा, आम्ही तिथं जाऊन जेवण मागतो आणि त्यांच्याकडे जाऊन येऊ आमच्याकडे.
पोट भरून जेवण चांगलं असते काय?
जेवण चांगलं, जेवण एक नंबर आहे जेवण काय.
थाळी सुरू राहावी.
हां, थाळी सुरू राहावं एवढीच आम्हाला नंबर, बाकी काय.